नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
मी शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार आणि माझा विजय सिंग राज्यामध्ये.
विधान परिषदेतील पाच सदस्य विधानसभेवर निवडून गेल्यानं त्यांच्या रिक्त जागेवर ही निवडणूक होणार आहे. रविवारी भाजपानं तीन उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आज शिवसेना शिंदे गटानं आपला उमेदवार जाहीर केलाय. शिंदे गटानं घोषित केलेले उमेदवार चंद्रकांत रघुवंशी या नेत्याला राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये ठाकरे गटकडून संधी देण्यात आली होती. मात्र तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महाविकास आघाडी सरकारनं पाठवलेल्या यादीला मंजुरी दिली नव्हती. विधान परिषदेच्या निवडणुकीकरिता अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस होता. विधान परिषदेचे सदस्य असलेल्या आमशा पाडवीसह चार उमेदवार विधानसभेमध्ये निवडून गेल्यानं या जागा रिक्त झाल्या होत्या. आमशा पाडवी यांनी वर्षभरापूर्वी ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांना अक्कलकुवा विधानसभा निवडणुकीत शिंदे गटांकडून उमेदवारी दिल्यानंतर ही लढत माजी मंत्री के. सी. पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यात होती. यावेळी चंद्रकांत रघुवंशी यांनी आपली बाजी पणाला लावून आमशा पाडवी यांना निवडून आणलं होतं. या निवडणुकीदरम्यान प्रचार सभेसाठी नंदुरबार जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभाही घेण्यात आली होती. त्या दरम्यान शिंदे यांनी भर सभेत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार बनवणार असल्याची घोषणा केली होती. आज त्यांनी दिलेला त्यांचा शब्द पाळत रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी दिल्यानं संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचं वातावरण दिसून आले असून नंदुरबार शहरात ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, पेढे वाटप करून आनंद व्यक्त करत जल्लोष केला होता.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.